Bhandara जिल्ह्यात मिलिंद बुद्ध विहार समिती जवाहरनगर कोंडीद्वारा आयोजित बुद्ध पौर्णिमानिमित्त समाज प्रबोधनाचा कार्यक्रम तुषार सूर्यवंशी यांनी समाज प्रबोधन केलं. संविधानाचं महत्त्व सांगितलं. जवाहरनगर कोंडी येथे भव्य कॅन्डल रॅली काढण्यात आली. यावेळी अध्यक्ष राजेश बौद्ध, माधव जीवने, अण्णा मोटघरे, सुशील बागडे, देवेंद्र गेडाम, निशांत बागडे, रजनीश बागडे, रोशन बोरकर, अरुण नागदेवे, रवी बनसोड तसेच रमाई महिला मंडळच्या अध्यक्ष ज्योत्स्ना बनसोड, सुजाता चव्हाण, मीरा सुखदेव, माधुरी बागडे, रीता बौद्ध, नम्रता बागडे उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या परिश्रमाने समारोह यशस्वी घडून आणलं. सामूहिक भोजनदान आयोजित करण्यात आलं. नम्रता बागडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
कोसळले धडाधड नीच धर्माचे अवडंबर, रमाईच्या त्यागाने उजळले क्रांतीचे निळे अंबर. म्हणूनच तो कोसळले धडाधड नीच धर्माचे अवडंबर. अरे क्रांतीचा सूर्य उगवला तेव्हा रंगली दिशा लाल होती. भीम माझा ज्वालामुखी तर रमाई माझी मशाल होती. ती होती रमाई, बाबासाहेबाला साथ देणारी रमाई, जी बाबासाहेबाला रमाई लिहिते पत्रात, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या. तुम्ही खूप शिका आणि विजयी व्हा, तुम्ही खूप शिका आणि विजयी व्हा. पदवी घेऊन घेऊन यावं. पण जेवण करा, जेवण करा. फुले सारखं नाही तर आपल्याला वाटते आपलंच लय प्रेम आहे. हो, हो. काही काही माणसाला असं वाटते आपल्या बायकोचं आपल्यावर लय प्रेम आहे. हो. तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्या बायकोचं आपल्यावर खूप प्रेम आहे, तर फक्त उद्या जेवण केल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आपला हात घरच्या पडद्याने पुसून पहा, मग पहा प्रेम तुम्हाला कसं. प्रेम कशाला म्हणतात हे सावित्री आई ज्योतिबापासून शिकण्यासारखं आहे. बसा ना होताय तुम्ही ऐकून. जेवण झालं का तुमचं? जमलं? जेवण झालं तर मग बसून जा. आता हळूहळू लोक वाढून राहिले. आमचे आदरणीय AR Motghare साहेब आहेत, तळमळीचे कार्यकर्ते आहेत. मी त्यांचेही धन्यवाद देतो. येथील एक एक माणूस लाख मोलाचा आहे, कारण एवढ्या लोकांची जेवणाची व्यवस्था आणि त्याच्यात हा प्रबोधनाचा कार्यक्रम, खरंच तुमचं धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे.
कारण इथं बुद्ध विहार समितीची संघटना आहे, रमाई महिला मंडळाची संघटना आहे. कमीत कमी 20-25 महिला आहे या मंडळामध्ये, 20-25 माणसं आहेत या मंडळात. आनंद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.